नमस्कार. चक्र संतुलन आणि कुंडली ह्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत विशुद्धी चक्र. विशुद्धी चक्र हे आपल्या गळ्याच्या मधोमध स्थित आहे, ज्याचा रंग आहे आकाशी आणि मंत्र आहे हम. विशुद्धी चक्राचा अंमल हा मणक्याचा काही भाग, गळा, थायरॉइड ग्रंथी, तोंड, जबडा, दात, हिरड्या यावर असतो आणि विशुद्धी चक्राचा परिणाम हा आपल्या बोलण्यावरती आणि ऐकण्यावरती होत असतो. विशुद्धी चक्र जर संतुलित असेल तर अशी व्यक्ती बोलताना अगदी व्यवस्थितपणे आवाजाची लयबद्धता सांभाळून बोलते. शब्द कोणते कुठे वापरावे, कुठल्या शब्दावर जोर द्यावा हे या व्यक्तीला व्यवस्थित जमते आणि अशी व्यक्ती दुसऱ्याचे ऐकून सुद्धा व्यवस्थित घेते, दुसऱ्याचे म्हणणे चांगले समजावून घेता येते. जर विशुद्ध चक्र असंतुलित असेल तर अशा व्यक्तीला बोलण्यात त्रास असतो. कदाचित ही व्यक्ती अगदी हळू बोलते, तोंडल्या तोंडातल्या तोंडात बोलते, तोत्रे बोलते किंवा कधी कधी खूप मोठ्याने कर्कशपणे सुद्धा बोलू शकते. विशुद्धी चक्र जर संतुलित नसेल तर दात, हिरड्या याचे त्रास, थायरॉइडमुळे होणारे त्रास हेही होऊ शकतात. कुंडलीवरून कसे ओळखावे की विशुद्धी चक्र असंतुलित आहे? एक तर अशा व्यक्ती दुसऱ्याचे म्हणणे ऐकून घेत नाही, दुसऱ्याचे म्हणणे पूर्ण होण्याच्या आधीच ही व्यक्ती मध्ये बोलते किंवा पूर्वग्रह ठेवून बोलते. एक तर अतिशय कर्कशपणे बोलते किंवा मग तोंडातल्या तोंडात पुटपुटते. सर्वात मोठी मोठी ओळख म्हणजे विशुद्ध चक्र जर असंतुलित असेल तर अशी व्यक्ती फार खोटं बोलते. आता आपण बघूया की विशुद्धी चक्र जर संतुलित करायचे असेल तर काय करायला पाहिजे. विशुद्धी चक्र संतुलित करण्यासाठी भुजंगासन हे एक उत्तम आसन आहे. मानेचे किंवा गळ्याचे कोणतेही आसन हे विशुद्धी चक्रावरती खूप चांगले उपाय आहेत. विशुद्धी चक्र संतुलित करण्यासाठी ज्या भाज्यांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, जसं की काकडी, टमाटा, फळांमध्ये टरबूज, कलिंगड, अननस अशा पदार्थांचा समावेश होतो. असे पदार्थ खाल्ल्याने विशुद्धी चक्र संतुलित होण्यात मदत होते. कुंडलीप्रमाणे ज्योतिषीय उपायांप्रमाणे आपण बघूया विशुद्ध चक्र कसे संतुलित करू शकतो. विशुद्ध चक्रावरती मंगळ या ग्रहाचा अंमल असल्याने जर तुमची मेष रास, वृश्चिक रास किंवा मंगळ दूषित असेल तर तुमचे विशुद्ध चक्र असंतुलित असू शकते.
विशुद्धी चक्र संतुलित करण्यासाठी तुम्हाला जमिनीवर अनवाणी पायाने चालणे गरजेचे असते. दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेणेही चांगला फायदा करून देते. विशुद्ध चक्र संतुलित करण्यासाठी आणि एक चांगला उपाय म्हणजे सकाळी अनुशापोटी गुळाचा खडा खाणे. क्रिस्टलमध्ये जर ॲक्वामरीन, टर्कॉइज, कायनाइट, ॲमेझोनाइट या स्टोन्सचा तुम्ही वापर केला तर तुमचे विशुद्ध चक्र संतुलित होण्यात मदत होते. विशुद्ध चक्र संतुलित झाल्यावरती अशा व्यक्ती अतिशय प्रभावीपणे बोलतात. त्यांच्या बोलण्यात एक लयबद्धता असते, दुसऱ्याचे व्यवस्थित ऐकून घेतात आणि सहसा खोटे बोलत नाही. तुम्हाला जर आणि काही याबद्दल शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.